Dr.Mahendra Patil, SPDM महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण MPSC, UPSC किंवा स्पर्धा परीक्षेला किंवा विद्यापीठाच्या ज्या परीक्षा होतात या परीक्षेमध्ये जी अत्यंत महत्त्वाची जी संकल्पना आहे मानव अधिकार, ही मानव अधिकार ही जी संकल्पना आहे या संकल्पनेची सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा करणार आहोत. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा आणि स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड असलेले जे इतर व्हिडिओ आहेत भारतीय घटनेसंदर्भातले किंवा स्पर्धा परीक्षेबद्दलचे, या व्हिडिओंची लिंक मी I button जे आहे त्या आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आता मानव अधिकार म्हणजे काय, तर साधारणतः मानव अधिकाराची जी संकल्पना आहे ही मानव अधिकाराची संकल्पना नैसर्गिक अधिकाराशी जोडलेली आहे. कारण अनेक विचारवंतांचं असं म्हणणं आहे की मानव अधिकार ही जी संकल्पना आहे ही जरी आज उदयाला आलेली असली तरी प्राचीन काळापासून नैसर्गिक अधिकार नावाची जी संकल्पना आहे ही नैसर्गिक अधिकार नावाची संकल्पना अस्तित्वात होती आणि नैसर्गिक अधिकार नावाच्या संकल्पनेतूनच मानव अधिकाराचा जन्म झालेला आहे. म्हणजे मानव अधिकार ही जी संकल्पना आहे या संकल्पनेची पायेमुळे जी आहेत ती नैसर्गिक अधिकार या संकल्पनेमध्ये सापडतात. आता नैसर्गिक अधिकार म्हणजे काय? नैसर्गिक अधिकार म्हणजे मानवाला नैसर्गिक अधिकार या संकल्पनेमध्ये असं मानलं जातं की मनुष्य जेव्हा जन्माला येतो तो आपल्यासोबत काही अधिकार घेऊन येतो किंवा प्रत्येक व्यक्तीला निसर्ग जन्मता काही अधिकार जो आहे ते अधिकार देत असतात आणि हे जे अधिकार आहेत हे व्यक्तीचं जीवन जगण्यासाठी आवश्यक असतात असं मानलं जातं. म्हणून मानव अधिकार ही जी संकल्पना आहे या संकल्पनेची जी व्याख्या आहे ही व्याख्या देखील नैसर्गिक अधिकार संकल्पनेशी सुसंगत अशी व्याख्या आहे की मानव अधिकार म्हणजे व्यक्तीला जन्माने प्राप्त झालेले आणि सन्मानाने जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेले जे अधिकार आहेत, या अधिकारांना मानव अधिकार असं मानलं जातं. मानव अधिकाराचा संबंध व्यक्तीच्या प्रतिष्ठेशी आहे, व्यक्तीच्या आत्मसन्मानाशी आहे. कारण मानव अधिकार ही जी संकल्पना आहे ही व्यक्तीच्या प्रतिष्ठेला, व्यक्तीच्या आत्मसन्मानाला रेखांकित करण्याचं काम जे आहे ते रेखांकित करण्याचं काम करत असते. म्हणजे मानव अधिकाराची जी भावना आहे ही मानव अधिकाराची भावना व्यक्तीमध्ये आत्मसन्मान किंवा आत्मरक्षणाची भावना निर्माण करते आणि ही जी भावना आहे ही भावना मानवी समाजाला पुढे नेण्याचं काम जे आहे ते पुढे नेण्याचं काम हे करत असते. थोडक्यामध्ये असं सांगता येईल की मानव अधिकार जे आहेत ते मानवी स्वभावामध्ये अंतर्भूत असतात. कारण मानव अधिकाराची संकल्पना ही मानवी जन्माशी निगडीत असल्याकारणाने मानव अधिकार हे जन्मतः मानवी स्वभावामध्ये अंतर्भूत असतात आणि हे अधिकार मानवाच्या समग्र विकासासाठी किंवा आत्मसन्मान जे आहे त्या आत्मसन्मानासाठी आवश्यक असतात. आता मानव अधिकार ही जी संकल्पना आहे ही संकल्पना दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये उदयाला आली. वास्तविक मानव अधिकाराची संकल्पना खूप जुनी आहे. ग्रीक संस्कृतीमध्ये, आपल्याकडे वेदकाळामध्ये, रोमन संस्कृतीच्या काळामध्ये देखील अप्रत्यक्ष प्रमाणात मानव अधिकार अस्तित्वात होते. कारण ग्रीक संस्कृतीमध्ये जे वाङ्मय आहे, वेदांमध्ये किंवा वेगवेगळ्या विचारवंतांनी त्या त्या काळी जे ग्रंथ लिहिले आहेत, या ग्रंथामध्ये मानवाला कोणकोणते अधिकार आहेत या अधिकारांचा उल्लेख जो आहे तो उल्लेख केलेला दिसून येतो. पण स्पष्ट अर्थाने मानव अधिकार ही जी संकल्पना आहे ही संकल्पना दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये उदयाला आली. कारण दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये याची चर्चा सुरू झाली. असं जरी असलं तरी मानव अधिकार ही संकल्पना प्राचीन काळी ऐतिहासिक अधिकार किंवा ज्याला नैसर्गिक अधिकार ही जी संकल्पना आहे या नैसर्गिक अधिकार संकल्पनेमध्ये तिचा समावेश होता. जसं जसं नैसर्गिक अधिकार संकल्पनेचा विकास जो आहे तो नैसर्गिक अधिकार संकल्पनेचा विकास होत गेला, त्याच पद्धतीने मानव अधिकार ही जी संकल्पना आहे तिचा देखील विकास झालेला दिसून येतो. विशेषतः पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये जी अपरिमित हानी झाली, कारण पहिल्या महायुद्धामध्ये जेवढी हानी झाली होती तिच्यापेक्षा जास्त जीवितहानी दुसऱ्या महायुद्धामध्ये झाली आणि या जीवितहानीमुळे मानव अधिकार ही जी संकल्पना आहे या संकल्पनेच्या चर्चेचा जोर जो आहे तो दुसरं महायुद्ध संपण्याच्या काळामध्ये किंवा दुसऱ्या महायुद्धाच्या अखेरच्या पर्वामध्ये मानव अधिकार चर्चेने जोर पकडला. कारण भविष्य काळात मानवाच्या हानीपासून जर मानवजातीला वाचवायचं असेल तर व्यापक उपाययोजनेचा एक भाग म्हणून मानव अधिकार प्रश्नाचा जो आहे तो मानव अधिकार प्रश्नाचा विचार हा केला जाऊ लागला. म्हणून दुसऱ्या महायुद्धानंतर स्थापन झालेल्या संयुक्त राष्ट्र संघटनेने मानवी हक्काचा जो प्रश्न आहे या मानवी हक्काच्या प्रश्नाला विशेष महत्त्व दिलं. युनोची जी आमसभा होती या आमसभेमध्ये देखील मानवी हक्काशी संबंधित मुद्द्यांचा समावेश युनोच्या सनदेमध्ये केला गेला आणि मानवी हक्काच्या प्रस्थापनेसाठी प्रसारासाठी युनो कटिबद्ध असल्याचे जाहीर जे आहे ते जाहीर केले गेले. कारण मानवी हक्क हे मानवी जीवनाचे अविभाज्य घटक आहेत. प्रत्येक व्यक्तीला मानव या नात्याने ते मिळालेले आहेत आणि मानव अधिकाराच्या उपस्थितीशिवाय व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास होणार नाही. म्हणून चांगल्या जीवनाची म्हणजे जगामध्ये राहणारे जे मानव आहेत या जगामध्ये राहणाऱ्या मानवाला चांगलं जीवन उपलब्ध करून देण्यासाठी त्यांना मानव अधिकार हे दिले गेले पाहिजे. म्हणून युनोच्या स्थापनेनंतर इलिनार रुझवेल्ट, जे अमेरिकेचे अध्यक्ष आहेत फ्रँकलिन रुझवेल्ट, त्यांच्या पत्नी ज्या होत्या इलिनार रुझवेल्ट, यांनी मानव म्हणून प्रत्येक व्यक्तीला जागतिक पातळीवर मानव अधिकार मिळाले पाहिजे ही पहिल्यांदा मागणी केली. आणि एलिनार रुझवेल्ट यांनी जी मागणी केली या मागणीच्या माध्यमातून मानव अधिकार घोषणापत्र निर्मितीच्या प्रयत्नामधलं हे पहिलं पाऊल मानलं जातं. एलिनार रुझवेल्ट यांनी फक्त मानव अधिकाराची मागणी केली नाही तर मानवाला कोणकोणते अधिकार असले पाहिजे याची एक यादी जी आहे ती यादी तयार केली. म्हणून युनोने मानव अधिकाराचा अभ्यास करण्यासाठी एलिनार रुझवेल्ट यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग स्थापन केला आणि या आयोगाने मानव अधिकार कोणकोणते आहेत याचा अभ्यास केला आणि या आयोगाच्या शिफारशीच्या आधारावर 10 डिसेंबर 1948 रोजी युनोने मानव अधिकाराचा जाहीरनामा जो आहे तो जाहीरनामा प्रसिद्ध केला.
या जाहीरनाम्यामध्ये जवळपास 30 कलमांचा समावेश आहे. ही 30 कलमं तयार करण्यामागे फ्रान्समधले कायद्याचे प्राध्यापक न्यायमूर्ती रेने कासिंग यांनी मानव अधिकाराच्या जाहीरनाम्यामध्ये जे 30 कलमं आहेत, या 30 कलमाचा मसुदा तयार करण्याचं काम जे आहे ते मसुदा तयार करण्याचं काम त्यांनी केलं होतं. या कामाबद्दल त्यांना नंतरच्या काळामध्ये नोबल प्राईज जो आहे तो नोबल प्राईज देखील दिला गेलेला दिसतो. म्हणजे वैश्विक मानव अधिकार जो जाहीरनामा आहे या जाहीरनाम्यामध्ये जवळपास 30 कलमं आहेत आणि या 30 कलमांमध्ये मानव अधिकाराशी संबंधित अशा अनेक अधिकारांचा समावेश हा केला गेला आहे. युनोच्या आमसभेने 10 डिसेंबर 1950 रोजी वैश्विक मानव अधिकार जाहीरनामा जो आहे त्या जाहीरनाम्याला मान्यता दिली. या युनोच्या महासभा जी झाली याला जवळपास 58 राष्ट्रांचे प्रतिनिधी होते आणि या प्रतिनिधींनी एकमुखी मान्यता दिलेली दिसून येते. 10 डिसेंबरला वैश्विक मानव अधिकार घोषणापत्र डिक्लेअर झालेलं असल्याकारणाने 10 डिसेंबर हा जो दिवस आहे हा जागतिक मानवाधिकार दिन जो आहे तो जागतिक मानवाधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. युनोने मानव अधिकाराचा जाहीरनामा जरी प्रसिद्ध केलेला असला तरी तो सदस्य राष्ट्रांवर बंधनकारक नव्हता. त्यामुळे युनोने मानव अधिकार जाहीरनामा जे आहे या जाहीरनामाच्या आधारावर दोन संविधा किंवा दोन कायदेशीर दस्तावेज जे आहेत ते कायदेशीर दस्तावेज तयार केले. त्याच्यामधला पहिला दस्तावेज होता नागरी सांस्कृतिक हक्कासंबंधीचा वचननामा आणि दुसरी संविधा होती आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक हक्कासंबंधीचा वचननामा जो आहे तो वचननामा किंवा संविधा ही युनोने तयार केली. त्याच्यापैकी नागरी आणि राजकीय हक्कासंबंधीचा जो वचननामा आहे तो 1966मध्ये सर्व राष्ट्रांनी स्वीकारला आणि 1976पासून तो अंमलात आणण्याचं मान्य केलं. जवळपास युनोच्या आमसभेच्या 160 राष्ट्रांनी याला मान्यता दिली. दुसरा वचननामा जो आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक हक्काची जी संविधा होती ती 1976मध्ये मान्य करण्यात आली आणि 2011पर्यंत 167 राष्ट्रांनी त्याला मान्यता दिली. या वचननाम्याला नंतरच्या काळामध्ये काही अतिरिक्त जे आहेत ते अतिरिक्त मसुदे जोडण्यात आले आणि युनोच्या घोषणापत्रानुसार प्रत्येक राष्ट्राने मानव अधिकाराच्या संरक्षणासाठी मानव अधिकार आयोगाची स्थापना जी आहे ती स्थापना करावी आणि युनोने दिलेल्या आदेशाप्रमाणे जगातल्या अनेक राष्ट्रांनी मानव अधिकार जे आहे त्या मानव अधिकार आयोगाची स्थापना केली.
त्यासाठी युनोने 1978मध्ये जिनिव्हा या ठिकाणी सदस्य राष्ट्रांची कार्यशाळा घेतली आणि या कार्यशाळेमध्ये ठराव संमत केला की जगातल्या सर्व राष्ट्रांनी मानव अधिकार आयोग जो आहे तो मानव अधिकार आयोगाची स्थापना करावी आणि या आयोगाने मानव अधिकाराच्या प्रश्नाबद्दल देखरेख करण्याचं काम करावं. या कार्यशाळेच्या जो ठराव संमत झाला त्या ठरावाच्या आधारावर अनेक देशांमध्ये मानव अधिकार आयोग जे आहे ते स्थापन करण्यात आले. परंतु भारत सरकारने मानव अधिकार आयोग जो आहे तो मानव अधिकार आयोग स्थापन करण्यास चालढकल सुरू केली. वास्तविक पंजाबमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये, पूर्वोत्तर राज्यामध्ये ज्या हिंसाचाराच्या घटना घडल्या या घटनेमुळे मानव अधिकार उल्लंघनाचे भारतावर अनेक आरोप होऊ लागले किंवा भारताने जे 90मध्ये जागतिकीकरण स्वीकारलं या जागतिकीकरणानंतर मोठ्या प्रमाणावर जगातल्या वेगवेगळ्या देशांकडून मानव अधिकार आयोग स्थापन करण्याचं भारत सरकारवर दडपण येऊ लागलं. तसंच भारतामध्ये अल्पसंख्याक समुदायाचे जे लोक आहेत किंवा त्यांच्यासाठी जो स्थापन केलेला आयोग आहे अल्पसंख्याक आयोग, या आयोगाने देखील मानव अधिकार आयोग स्थापन करण्याची मागणी जी आहे ती मागणी केली. 1991चा जो निवडणूक जाहीरनामा काँग्रेस पक्षाने तयार केला या जाहीरनाम्यामध्ये पहिल्यांदा काँग्रेस पक्षाने जर आमच्याकडे सत्ता आली म्हणजे 91च्या निवडणुकीमध्ये जर काँग्रेस सत्तेवर आला तर मानव अधिकार आयोग स्थापन केला जाईल असं आश्वासन दिलं आणि त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला सत्ता मिळाली. पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या काळामध्ये सर्व मुख्यमंत्र्यांचं संमेलन भरलं आणि या संमेलनामध्ये चर्चा होऊन मानव अधिकार आयोग स्थापन करावा की नाही याची चर्चा झाली. या चर्चेमध्ये सर्व मुख्यमंत्र्यांनी मानव अधिकार आयोग स्थापन करण्याला तत्वाला मान्यता दिली. जागतिक पातळीवरून जे मोठ्या प्रमाणावर दडपण भारत सरकारवर येऊ लागलं या वाढत्या दडपणामुळे 12 ऑक्टोबर 1993 या दिवशी भारत सरकारने राष्ट्रीय मानव अधिकार आयोग जो आहे तो राष्ट्रीय मानव अधिकार आयोग स्थापन करण्याचा वटहुकूम जो आहे तो वटहुकूम जारी केला आणि या वटहुकुमानुसार भारतामध्ये मानव अधिकार आयोग जो आहे तो मानव अधिकार आयोग स्थापन करण्यात आला. या वटहुकुमाची मुदत 6 महिने होते. नंतरच्या काळामध्ये या वटहुकुमामध्ये काही सुधारणा करून संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजुरी प्रदान केल्यानंतर 8 जानेवारी 1994 या दिवशी राष्ट्रपतीच्या संमतीने भारतामध्ये मानव अधिकार हक्क संरक्षण कायदा जो आहे तो मानव अधिकार हक्क संरक्षण कायदा हा संमत करण्यात आला. तर अशा पद्धतीने जागतिक पातळीपासून तर भारताच्या पातळीपर्यंत मानव अधिकार आयोगाची स्थापना आणि मानव अधिकार संरक्षणासाठी कायदा कसा झालेला आहे याचा इतिहास आपण पाहिला. आता आपण भारतीय राज्यघटना आणि मानव अधिकार हा मानव अधिकाराशी रिलेटेड असलेला मुद्दा जो आहे त्याची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. ज्या काळात युनोमध्ये मानव अधिकाराची चर्चा सुरू केली होती त्याच काळामध्ये नेमकी भारताची घटना निर्माण होत होती. कारण मानव अधिकाराचा जाहीरनामा तयार करण्याची प्रक्रिया दुसऱ्या महायुद्धानंतर सुरू झाली आणि भारताची राज्यघटना तयार करण्याची प्रक्रिया देखील या काळामध्ये झाली. म्हणून भारताने देखील मानव अधिकार घोषणापत्र निर्माण करण्यामध्ये सक्रिय सहभाग जो आहे तो सक्रिय सहभाग घेतलेला दिसून येतो. तसंच युनोने जे 1948मध्ये मानव अधिकार घोषणापत्र प्रकाशित केलेलं आहे, या घोषणापत्राचा भारतीय राज्यघटनेच्या वेगवेगळ्या भागांवर प्रभाव जो आहे तो पडलेला दिसतो. कारण मानव अधिकार घोषणापत्रामध्ये असलेल्या ज्या अनेक तरतुदी आहेत या अनेक तरतुदींचा भारतीय राज्यघटनेच्या विविध भागामध्ये समावेश केलेला दिसतो. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये मानव अधिकाराचा समावेश आहे याची चर्चा जी आहे ती याची चर्चा आपण करणार आहोत. भारताच्या राज्यघटनेमध्ये मानव अधिकाराचा समावेश असलेला पहिला भाग म्हणजे प्रस्तावना किंवा सरनामा होय. कारण भारताच्या राज्यघटनेचा जो प्रस्तावना किंवा ज्याला उद्देशपत्रिका किंवा सरनामा असं म्हणतात याच्यामध्ये विविध प्रकारचे स्वातंत्र्य, दर्जा आणि संधीची समानता, बंधुता, व्यक्तीची प्रतिष्ठा, धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक आर्थिक न्याय इत्यादी अनेक गोष्टी ज्या मानव अधिकाराशी निगडीत आहेत, या मानव अधिकाराशी निगडीत असलेल्या अनेक गोष्टींचा समावेश भारतीय सरनाम्यामध्ये केलेला आहे. म्हणून भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याच्या माध्यमातून घटनाकारांनी मानव अधिकाराला स्थान दिलेलं दिसून येतो. कारण सरनामा हा मानव अधिकाराचा मूलस्रोत मानला जातो आणि भारतीय राज्यघटनेचा सरनामा हा भारतीय राज्यघटनेचा आत्मा मानला जातो. म्हणून सरनाम्यामध्ये अनेक मानव अधिकाराचा समावेश आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग आहे मूलभूत हक्क. भारतीय राज्यघटनेचं जे तिसरं प्रकरण आहे या तिसऱ्या प्रकरणामध्ये 12 ते 35 कलमामध्ये मूलभूत अधिकारांचा समावेश केलेला आहे.
आणि या मूलभूत अधिकारामध्ये मानव अधिकार जाहीरनाम्यामध्ये कलम 2 ते 21 या कलमामधील अनेक मानव अधिकारांचा समावेश केलेला आहे. मग समतेच्या अधिकारामध्ये कायद्यासमोर समानता, कायद्याचं समान संरक्षण असेल, अस्पृश्यता निवारण असेल, भेदभाव नष्ट करणाऱ्या पदव्या असतील किंवा स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये भाषण स्वातंत्र्य असेल, संचार स्वातंत्र्य असेल, वास्तव्य किंवा व्यवसाय स्वातंत्र्य असेल, अटक स्वातंत्र्य असेल किंवा पिळवणुकीविरुद्धचा हक्क आहे, त्याच्यामध्ये 14 वर्षातल्या आतील लहान मुलांकडून काम करून घेणं असेल, अनिष्ट रूढ्या नष्ट करणं असेल किंवा धार्मिक स्वातंत्र्य असेल, पूजा अर्चा करण्याचा, धार्मिक संस्था स्थापन करण्याचा किंवा जे सांस्कृतिक किंवा शैक्षणिक हक्क आहेत त्याच्यामध्ये अल्पसंख्याक समुदायाला आपली भाषा, संस्कृती, लिपी जतन करण्याचा अधिकार, या वेगवेगळ्या अधिकारामध्ये मानव अधिकाराचा समावेश केलेला आहे. भारतीय राज्यघटनेने निव्वळ हक्क दिलेले नाहीत तर हक्क संरक्षणाची हमी देखील दिलेली आहे आणि हक्क संरक्षणासाठी न्यायालयात देखील जाता येतं. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचं पुढचा जो भाग आहे की राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे जे आहेत, म्हणजे भारतीय राज्यघटनेचं जे चौथं प्रकरण आहे मार्गदर्शक तत्वे नावाचं, या मार्गदर्शक तत्वे नावाच्या प्रकरणामध्ये मानवाधिकार जाहीरनाम्यामध्ये असलेले 22 ते 28 कलमामधल्या अनेक मानव अधिकाराचा भारतीय राज्यघटनेमध्ये समावेश केलेला आहे. कारण 36 ते 51 कलमामध्ये जे मानव अधिकार आहेत याच्यामध्ये नागरी किंवा राजकीय अधिकार असतील, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक संविधा असतील, या संविधानमधील अनेक अधिकारांचा समावेश जो आहे तो या तत्वामध्ये केलेला आहे. उदाहरणार्थ स्त्री पुरुषांना समान कामासाठी समान वेतन, स्त्री पुरुषांना उपजीविकेची समान साधनं मिळण्याचा अधिकार, वृद्धत्व, अपंगत्व, बेकारी, आजारपण या काळामध्ये शासनाकडून मदत उपलब्ध होणे, श्रमिकांना विश्रांतीचा अधिकार, निर्वाह वेतनाचा अधिकार, तसंच कलम 51मध्ये आंतरराष्ट्रीय शांततेशी संबंधित असलेले कलम, या अनेक गोष्टींचा समावेश जो आहे तो समावेश केलेला दिसून येतो. याशिवाय मूलभूत कर्तव्य, कारण हक्क आणि कर्तव्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू ज्या आहेत त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. 1976मध्ये जी 42वी घटना दुरुस्ती झाली, या 42व्या घटना दुरुस्तीने 4 अ या भागामध्ये 51 अ नावाचं जे नवं कलम समाविष्ट केलं, या मूलभूत कर्तव्यामध्ये मानवतावाद, हिंसेचा त्याग, विविधतेचे रक्षण, बंधुभाव वृत्ती, सांस्कृतिक वारसाचं जतन, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला बाधा आणणाऱ्या रूढींचा त्याग इत्यादी अनेक गोष्टींचा ज्या मानव अधिकार जाहीरनाम्यामध्ये समाविष्ट गोष्टी आहेत त्यांना स्थान जे आहे ते स्थान दिलेलं दिसून येतं. याशिवाय मानव अधिकाराशी रिलेटेड असलेले अनेक भाग घटनात्मक उपाययोजनेचा जो हक्क आहे, कारण भारतीय राज्यघटनेचं जे 32वं कलम आहे की ज्या कलमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेचा प्राण मानलेला आहे, या 32व्या कलमामध्ये भारताच्या घटनाकारांनी जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत त्यांना संरक्षण उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे एखादी व्यक्ती, एखादी संस्था किंवा सरकारकडून मूलभूत अधिकारांवर जर अतिक्रमण झालं तर 32व्या कलमान्वये सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागता येते आणि 226व्या कलमान्वये उच्च न्यायालयामध्ये दाद मागता येते. म्हणजे मानव अधिकाराच्या रक्षणासाठी सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाला 5 प्रकारचे आदेश जे आहेत ते आदेश काढता येतात. बंदी प्रत्यक्षीकरण, अधिकार पृच्छासारखे आदेश जे आहेत ते आदेश काढता येतात. आणि याशिवाय भारतीय घटनाकारांनी काही वैधानिक उपाय जे आहेत ते वैधानिक उपाय केलेले आहेत. कारण मानवी अधिकाराचं प्रभावीपणे संरक्षण करण्यासाठी भारत सरकारने मानव अधिकार संरक्षण अधिनियम 1993मध्ये संमत केला आणि या कायद्यानुसार मानव अधिकाराच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर मानव अधिकार आयोग जो आहे तो मानव अधिकार आयोग स्थापन करण्यात आला आणि या आयोगाच्या माध्यमातून मानव अधिकार उल्लंघनाबद्दलच्या ज्या तक्रारी आहेत या तक्रारींची चौकशी केली जाते आणि पीडित व्यक्तीला न्याय जो आहे तो न्याय उपलब्ध करून दिला जातो. तर अशा पद्धतीने मानव अधिकार म्हणजे काय आणि भारताच्या राज्यघटनेमध्ये किंवा भारत सरकारने मानव अधिकाराच्या संरक्षणासाठी काय काय तरतुदी केलेल्या आहेत यांची अत्यंत सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली दिसून येते.